नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जात आहे एच फोर लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल जात आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीस रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये.